त्या नावे शांती भरती अत्यंत समाधान. भुकेले तृप्ती पावती, दीना मिळे कल्याण. भुकेले तृप्ती पावती, दीना मिळे कल्याण. येशूचे नाम गोड फार, दीनांना लागते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. सुखी म्हणजे कोण? जगातील लोकांचा सुखी असण्याबद्दल असा समज आहे की पुष्कळ संपत्ती असणे, चांगले आरोग्य असणे, प्रतिष्ठा, चैनीचे जीवन, भौतिक गोष्टींची उपलब्धता अशा कितीतरी गोष्टी आपणाला सांगता येतील की त्या मनुष्याला सुखी करतात. पण पवित्र शास्त्र बायबलमधून इब्री लोकांस पत्र अध्याय 9 व वचन 27मध्ये असे लिहिले आहे, ज्या अर्थी माणसांना एकदाच मरणे व त्यानंतर न्याय होणे नेमून ठेवले आहे. मनुष्य जगामध्ये कितीही सुखी जगला व मरणानंतर त्याला न्यायाच्या दिवशी पापाबद्दल जर युगानुयुगीच्या अग्नीच्या सरोवरामध्ये टाकले जाईल तर ह्या जगिक सुखी जगण्याला काय अर्थ? आपण जगाच्या दृष्टीने सुखी असू नये तर देवाच्या दृष्टीने सुखी असावे. देवाच्या दृष्टीने तीच व्यक्ती सुखी आहे की जी व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्त जो देव होता व तो मानवी देह धारण करून ह्या जगात आला व त्याच्या वैयक्तिक पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून आपल्या अंतःकरणात स्वीकारील अशीच व्यक्ती स्वर्गाच्या राज्यात राहील, त्याला सार्वकालिक जीवन मिळेल व खऱ्या अर्थाने तीच व्यक्ती सुखी असेल. देव करो हे सुखाचे रहस्य प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आहे हे समजण्यास देव तुमचे सहाय्य करो.
येशूचे नाम गोड फार, दीनांना लागते. ते दुःखे भये अनिवार नाही शिकरिते.